AWAZ कसमादेचा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली. आज नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक पूर्वतयारीची माहिती दिली. त्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयानं 4 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार मनपा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्व निवडणुकांचा टप्प्याटप्प्यानं कार्यक्रम आखण्यात येणार आहे. नाशिक विभागात एकूण 50,45,000 मतदार असून 4982 मतदान केंद्र आहेत. यासाठी 8705 कंट्रोल युनिट्स लागणार असून 17,000पेक्षा अधिक मतदान यंत्राची आवश्यकता आहे. सर्व निवडणुका एकत्र घेतल्यास मनुष्यबळाची मोठी अडचण येणार आहे. त्यामुळे निवडणुका टप्प्याटप्प्यानं घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र प्रथम कोणत्या संस्थेची निवडणूक होणार हे अद्याप निश्चित करण्यात आलेलं नाही, असं दिनेश वाघमारे यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आरक्षणाबाबत माहिती देताना वाघमारे म्हणाले की SC ST आरक्षण निश्चित असते, परंतु OBC आरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार लॉटरी पद्धत अवलंबली जाणार आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की मागील निवडणुकांमध्येही OBC आरक्षण होतं आणि यावेळीही तेच तत्व पाळलं जाणार आहे. 1 जुलै 2025 पर्यंतच्या मतदार यादीच्या आधारे निवडणूक घेण्यात येणार आहे. प्रारूप प्रभाग रचना निश्चित झाल्यावर पुढील प्रक्रिया राबवली जाईल. निवडणुकीसाठी आवश्यक असणारे अधिकारी, कर्मचारी व तांत्रिक यंत्रणा यांचा आढावा देखील या बैठकीत घेण्यात आला. या निवडणुकांमध्ये VVPAT यंत्रणे वापरण्यात येणार नाहीत, असं वाघमारे यांनी स्पष्ट केलंय. तर दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.